मला याचा आनंद आहे की या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वतः आरोग्यमंत्री इथं उपस्थित आहे.
सांगतो तुम्हाला. नाही नाही नाही, आता याच्यावर पुढे गेलो आपण.
एक अभ्यासू मंत्री असा साधारणतः त्यांच्याबद्दलचा माझा अनुभव आहे.
राहुल पाटील साहेब तसं नाही,
या कर्करोगाच्या महाराष्ट्राच्या समस्येवर उत्तराचा प्रकाश प्रकाश आबिटकरजी टाकतील असा विश्वासही मी व्यक्त करतो. अध्यक्ष महाराज, कॅन्सर ऐकलं तरी 2 टन एसीच्या खोलीमध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज घाम आल्याशिवाय राहत नाही. मी स्वतः टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जेव्हा गेलो तेव्हा नक्कीच साधारण आयुष्यामध्ये प्रत्येकाला कशाची आणि कशाची आसक्ती असते. मग कधी प्रतिष्ठेची आसक्ती असते, पदाची असते, पैशाची असते. पण जेव्हा टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये एक जरी फेरफटका मारला काही दिवस तरी ही आसक्ती संपते, असं विदारक चित्र हे कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपल्याला बघायला मिळते. खरं तर अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र हा आज देशामध्ये कॅन्सरच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचं राज्य झालं आहे. याला अनेक कारणं आहे अध्यक्ष महाराज. या कारणामध्ये अध्यक्ष महाराज वाढतं वायू प्रदूषण, ज्यातून अध्यक्ष महाराज कर्करोग वाढतो असं सांगितलं गेलं. अध्यक्ष महाराज, यासाठी छोटी गावही आता सुटली नाही, गावाला कर्करोगाचा विळखा सांगितलं गेलं अध्यक्ष महाराज.
ते तेव्हा ओयो होते तेव्हा नव्हते, नंतर आले.
अध्यक्ष महाराज, साधारणतः रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणावरचा वापर, रासायनिक फवारणीचा वापर, अशा अनेक प्रश्नांनी अध्यक्ष महाराज कॅन्सरचं प्रमाण वेगाने वाढते आहे.
तेव्हा तो करणार होतो तेव्हा ते नव्हते, आता आले आणि
आणि दुर्दैवाने जग कितीही पुढे गेलं असलं तरी कॅन्सरवर जर तो चौथ्या स्टेजवर गेला तर अध्यक्ष महाराज त्यामधून तो आजारी कॅन्सरचा रोगी हा कॅन्सरमुक्त होण्याचे चान्सेस खूपच कमी असतात.
तुम्ही बघा ना, तुम्ही सांगा ना काय बोलवा त्यांना इथं.
आणि यामध्ये महिलांचा कॅन्सरची संख्या सुद्धा वेगाने वाढते. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी करुणा नयनी पाणी. आयुष्य परिवारासाठी खर्च करणारी आई, पत्नी, बहीण अध्यक्ष महाराज. पण अनेकदा अध्यक्ष महाराज आपलं कुटुंब म्हणजे स्वर्ग, आपला परिवार म्हणजे जग या भावनेची जेव्हा स्त्री कामाला लागते अध्यक्ष महाराज, ती पूर्ण समर्पण भावनेनी आपल्या परिवारासाठी जेव्हा काम करते अध्यक्ष महाराज, तेव्हा ती विसरून जाते की माझ्याही शरीरावर एखादी गाठ आली किंवा अशा पद्धतीने कॅन्सरच्या संदर्भामधलं लोकजागरण नसल्याने तिला कॅन्सर झालं हे अध्यक्ष महाराज लक्षातच येत नाही.
आणि मग जेव्हा चौथ्या स्टेजवर कॅन्सर जातो अध्यक्ष महाराज, तेव्हा मग डॉक्टर म्हणजे देव नाही आहे. हे खरं आहे, डॉक्टरला सुद्धा द आहे आणि देवालाही द आहे, पण डॉक्टर हा देव नाही. मग सरकार म्हणून एकीकडे वाढतं प्रदूषण याला आपण काही ना काही अंशी सरकार जबाबदार आहे. आपण प्रश्नोत्तर ऐकत होतो. तर अध्यक्ष महाराज, माझी सरकारला काही स्पेसिफिक या संदर्भात या चर्चेच्या माध्यमातून सरकारकडून काही अपेक्षा आहे की अध्यक्ष महाराज, आज ब्रेस्ट कॅन्सर असेल, लंग कॅन्सर असेल, कोलन कॅन्सर असेल, ब्लॅडर कॅन्सर असेल, ओरल कॅन्सर असेल आणि सर्वायकल कॅन्सर असेल गर्भाशयाचं. खरं तर जेव्हा देव जगनिर्मिती करता करता थकला तेव्हा देवानी सांगितलं की आता जगनिर्मितीचं काम ही स्त्री किंवा मादी करेल. हे जगनिर्मितीचं काम स्त्रीच करते अध्यक्ष महाराज. कितीही आईला सॅल्यूट केला, जी पत्नी आपलं कुटुंब सांभाळते तिला कितीही धन्यवाद दिले, आभार मानले तरी मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की हे आभार हे शब्दापुरतेच मर्यादित राहतील, इतकं त्यांच्या हातून सेवा होते. अध्यक्ष महाराज, गरीब असेल तर अजून अडचणी आहे. मनरेगावर जाणारी स्त्री, कधी कधी पती सरकारची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी दारू पितो आणि मग अध्यक्ष महाराज त्या स्त्रीवर, तिच्या मजुरीवर कुटुंब असतं आणि ती कॅन्सरने पीडित राहिली तर अध्यक्ष महाराज त्या कुटुंबामध्ये भर दुपारी सुद्धा अंधार निर्माण होतो. आपण काही योजना केल्या, मी स्वतः अध्यक्ष महाराज यामध्ये वित्तमंत्री असताना लक्ष देऊन 600 चे 1200 रुपये निराधार योजनेमध्ये केले, काही निर्णय केले, काही निर्णय राहिले, कारण सर्व निर्णय तर एका कालावधीमध्ये करता येत नाही. सारे निर्णय कोणतेही सरकार एका कालावधीत करूच शकत नाही. सारी कामं संपली तर मग निवडणूक आयोगही बरखास्त करावं लागेल, निवडणुकीही घेणं बंद करावं लागेल. पण अध्यक्ष महाराज, आता काही कामं करण्यासाठी आबिटकर साहेब तुमची वाट होती. आता या संदर्भामध्ये अध्यक्ष महाराज की आपण हे निदान जे करतो त्याच्यामध्ये पंप स्मिअर टेस्ट आहे, बायोप्सी आहे, HPV taste आहे, कोलोपोस्कोपी आहे. जो HPV virus गर्भाशयामध्ये या कॅन्सरला, सर्व्हायकल कॅन्सरला आणतो अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये काही स्पेसिफिक निर्णय आपल्याकडून मला अपेक्षित आहे की कॅन्सर, आणि हे मला वाटतं की मंत्री म्हणून आपण जी कार्य अनेक करणार आहात, कारण तुम्ही कर्तव्य दक्ष आहात, मला पूर्ण विश्वास आहे, पण हे सुद्धा एक ईश्वरीय कार्य आहे. म्हणजे या जन्मात तर तुम्ही मंत्री आहातच, पण हे जर निर्णय तुम्ही केले दबाव टाकून प्रशासनावर, तर पुढच्याही जन्मी मंत्री आहात. आणि म्हणून अध्यक्ष महाराज यामध्ये मी स्पेसिफिक काही प्रश्न करतोय. एक तर पहिला निर्णय मंत्री महोदयांनी घोषित करावा आणि कुणाला विचारायचं नसतं.
की जितनी चाबी भरी रामने असं उत्तर द्यायचं नसतं. आपण स्पेसिफिक उत्तर माझं पहिलं आपल्याला आहे की आपण शासन निर्णय संजय गांधी निराधार अनुदान याच्यामध्ये काय केलं अध्यक्ष महाराज, 21,000ची मर्यादा ठेवली. मी आता ती मर्यादा काढा म्हणणार नाही, त्याच्याबद्दल आज सकाळी चर्चा झाली. पण एक तर तुम्हाला करता येईल की संजय गांधी निराधार योजनेच्या GR मध्ये तुम्ही दिव्यांगांसाठी प्रतिवर्षी 50,000 रुपयाची मर्यादा मांडली आहे. तर कमीत कमी कॅन्सर पेशंटसाठी, पक्षाघातासाठी या संदर्भामधली मर्यादा 21,000 वरून 50,000 करण्याचं स्पष्ट आश्वासन आपण द्यावं आणि या GRच्या या कलमावर प्रकाश टाकावा. अध्यक्ष महाराज, दुसरी माझी मागणी आहे की आपण आता दिव्यांगांच्या संदर्भामध्ये अनुदान वाढवतोय, तर कर्करोगामध्ये या सर्व गरिबांना अध्यक्ष महाराज ज्या मजुरीवर जाणार आहे, खेड्यापाड्यात कर्करोग वाढतोय, कारण मी स्वतः अध्यक्ष महाराज माझ्याही डोळ्यात पाणी आलं जेव्हा मूलमध्ये आरोग्य शिबिर घेतलं. एक महिला अध्यक्ष महाराज 1.5 वर्षाचा मुलगा घेऊन आली आणि मला म्हणाली गाठ आहे. म्हटलं कधीपासून आहे? ती म्हणाली या मुलाच्या जन्माच्या अगोदरपासून आहे. मी डॉक्टरकडे पाठवलं तो कॅन्सर होता. डॉक्टर म्हणाले कठीण आहे. मग त्या पोराच्या आयुष्यामध्ये मातृछत्र जाण्याने काय निर्माण होऊ शकतं अध्यक्ष महाराज, तो त्रास सहन होऊ शकत नाही. आणि म्हणून गरिबांसाठी 50,000ची मर्यादा केल्यानंतर दुसरा निर्णय की 1,500च्या ऐवजी, आणि तुम्ही कदाचित म्हणाल की वित्त विभागाकडे जावं लागेल, आपण सर्वजण नंतर जाऊ, आश्वासन आज द्या. हे पवित्र सभागृह आहे, यामध्ये मंत्रालय आपल्यापेक्षा मोठं नाही आहे अध्यक्ष महाराज, सचिवालय मोठं नाही आहे, सचिव मोठे नाही आहे. रुल्स ऑफ बिझनेसमध्ये मंत्री हा पॉवरफुल आहे. सूर्य चंद्राला प्रकाश देतो, चंद्र सूर्याला प्रकाश देऊ शकत नाही. इथं उलट करण्याचं कारण नाही आहे की सचिव आम्हाला ज्ञान सांगेल, अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आहे. मग दुसरा मुद्दा आहे जो आपल्याकडून अपेक्षित आहे की 2,500 रुपये महिना कॅन्सर पेशंटला हा, आणि गरीब आहे, 50,000चं उत्पन्न म्हणजे तुम्ही समजू शकता की त्याचं काय उत्पन्न आहे. 50,000चे तर असे महिन्याला शू घालणारे लोक समाजात आहे. आता तर 50,000 वर्षाचं उत्पन्न असणाऱ्याला 2,500 रुपये द्यावे.